मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या मुंबईतून. मित्रांनो, मुंबईत देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला सर्वात मोठा धक्का. जवळजवळ या सगळ्याच आमदारांनी काढलाय पाठिंबा. मनोज जरांगे पाटलांनी अवघ्या 3 तासात केला करेक्ट कार्यक्रम. महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस यांना भारी पडणारा नवा योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं नाव सध्या घेतलं जात आहे. मित्रांनो, महायुतीच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील भाजपातील बड्या मंत्र्यांनी थेट गाठली एक जरांगे पाटील यांचा मंच. बघूया सविस्तर महत्वाची बातमी. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात फुटणाऱ्या आमदारांची, जरांगे पाटलांना साथ देणाऱ्या आमदारांची संपूर्ण यादीच आपल्यासमोर. मित्रांनो, पहिलं नाव येते ते म्हणजे सातारा जिल्ह्यातून शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी थेट जरांगे पाटलांना आपला पाठिंबा जाहीर केला असून आगामी काळात जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या त्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, यामुळे सध्या भाजपचा सर्वात मोठा पराभव समोर दिसू लागला. याच वेळी मित्रांनो, आपल्याला सांगावंसं वाटतंय, महत्वाची बाब म्हणजे अजित पवार सत्तेमध्ये आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील विजयसिंह पंडित हे आमदार, आमदार प्रकाश सोळंके, त्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील सध्या व्यासपीठावरती जाऊन जरांगे पाटलांना स्पष्टपणे आपला पाठिंबा जाहीर केला आहे. दुसरे शिवसेना उद्धव ठाकरेंचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी मनोज जरांगे पाटलांना आपला पाठिंबा जाहीर करत त्यांच्या मागण्या माझ्याच मागण्या आहेत असं म्हटलंय. त्यानंतर जालन्याचे खासदार कल्याण काळे, काँग्रेसचे जरी खासदार असले तरी कल्याण काळे यांनी थेट आता जरांगे पाटलांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. दुसरी आणि महत्वाची बाब म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील सगळेच लोकप्रतिनिधी, फक्त भाजप वगळता, सगळ्या भाजप आणि शिंदेगट वगळता सगळ्याच लोकप्रतिनिधींनी आता मनोज जरांगे पाटलांना साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये ओमराजे निंबाळकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार, त्यानंतर कैलास पाटील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार, त्यानंतर प्रवीण स्वामी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार, या सगळ्यांनी आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाला थेट पाठिंबा जाहीर केला आहे. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार अभिजित पाटील यांनी देखील सध्या पाठिंबा देण्यास जाहीर केले. अजित पवारांचे जिल्हाध्यक्ष योगेश क्षीरसागर हे देखील सध्या जरांगे पाटलांसोबत आहेत. शिंदे गटाचे धाराशिव जिल्हा प्रमुख सूरज साळुंके यांनी देखील जरांगे पाटलांच्या आंदोलनाला थेट पाठिंबा दिला आहे, आपला पक्ष बाजूला सारत. त्यानंतर महेंद्र दुर्गुडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी देखील सध्या मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यानंतर राहुल पाटील, हेमंत पाटील यांनी आपल्या सगळ्या मागण्या मान्य करा असं म्हणत जरांगे पाटलांना जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. शिंदेगटाचे हेमंत पाटील यांनी सरकारची साथ सोडत आता मनोज जरांगे पाटलांसोबत राहण्याचा निर्णय केला आहे. अनिल जगताप शिंदेगटाचे शिवसेना बीड जिल्हा प्रमुख, त्यानंतर आमदार राजू नवघरे, वसमत तालुक्याचे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांनी देखील आता सध्या मनोज जरांगे पाटलांची साथ घेतली आहे. आमदार विलास भुमरे पाटील हे देखील सध्या जरांगे पाटलांच्या ताफ्यात निघालेत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असतानाच एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे RPI गटाचे, आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले, रामदास आठवले यांनी आपला पाठिंबा जाहीर केला असून त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला संपूर्णपणे 100% आमचा पाठिंबा आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणत त्यांनी थेट मोदी सरकारलाच आव्हान केलंय. मित्रांनो, यामुळे त्यानंतर दादा भुसे, शिंदेगटाचे मंत्री असणारे दादा भुसे यांनी देखील सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. जवळजवळ अजून 50 ते 60 आमदार, काही मंत्री आता लवकरच जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा देणार असल्याचे जाहीर केलं आहे. त्यामुळे सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या मात्र अडचणीत वाढ झाली असून सर्वपक्षीय नेते पाठिंबा देत असताना भाजपचे नेते मात्र खूप मोठ्या संकटात सापडल्याचे चित्र यावरून स्पष्ट होते. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.